माच नाही सरकारकडे न्याय घेतच नाही काढला आले की माझ्या भावाला लवकरच न्याय मिळवते मी, मी प्रियांका प्रताप चौधरी संतोष देशमुखची बहीण माझ्या भावाचा खून नऊ डिसेंबरला झालं तेव्हापासून आम्ही म्हणजे चप्पल सोडलेली आहे माझ्या माहीत सर नाही सरकारकडे न्याय घेतच नाही काकड आले की माझ्या भाऊला लवकरच लवकर न्याय मिळवते आज मी चप्पल पाहिजे मला किती व्याज न माझ्या भावाने व्याज किती सहन केलं होतं विठ्ठल मला सांगितलं लवकरात लवकर न्याय म्हणून होते म्हणजे माझ्या भावाचं लेकर जर थोडेफार शिकतील तर विठ्ठलचं मी एवढेच प्रयत्न हरकत नाही माझी सरकारवर मी सोप आहे लवकरात लवकर सरकारने आम्हाला न्याय द्यावा मी प्रियंका संतोष बहीण माझ्या भावाचा खूप नऊ डिसेंबरला झाला तेव्हापासून आम्ही म्हणजे चप्पल सोडलेली आहे माझ्या माहीत नाही सरकारकडे न्याय देतच नाही तर मी ठरला साकडं घालण्यात आलं की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळते आज मी चप्पल पाड्या मला किती व्याज मा होतात माझ्या भावाने व्याज किती सहन केलं असतं ते म्हणजे माझ्या भावाचे तर थोडेफार शिकतील विठ्ठल सर मी एवढीच प्रेते माझी सरकारवर मी सुरू आहे लवकरात लवकर सरकारने आम्हाला न्याय द्यावा